News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
अहिल्यानगरमधील या गावात आहे निद्रिस्त गणपती. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गणेशाची अनेक रूपे आपल्याला पाहायला मिळतात. असंच एक आगळं वेगळं रूप अहिल्यानगर जिल्ह्यातील आव्हाणे या गावात पाहायला मिळालंय. या गणेशाचं रूप हे निद्रिस्त अवस्थेत असल्याने या गणपतीला आडवा गणेश व निद्रिस्त गणेश असंही म्हणतात. अहिल्यानगर जिल्ह्यातील आव्हाणे या गावामध्ये हा गणपती सुमारे पाचशेहून अधिक वर्षांपूर्वीचा आहे. मुळातच ही गणेशाची मूर्ती झोपलेल्या अवस्थेत आहे. हा गणपती शेतात नांगरणी करताना सापडला होता. तेव्हापासून हा गणेश तसाच ठेवून गावकऱ्यांनी या ठिकाणी मंदिर बांधलं. या मंदिराची रचना ही दाक्षिणात्य पद्धतीची असल्याचं पाहायला मिळतं. गाभारा आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे, तर समोर सभामंडप आहे. या मंदिराचं बांधकाम हे हेमाडपंथी पद्धतीचं आहे. या मंदिरासाठी राजर्षी शाहू महाराज यांनी आपल्या शासन व्यवस्थेमधील शेती दान म्हणून दिली आहे, तर जीर्णोद्धार देखील त्यांनीच केला. मूळचं हे मंदिर विटांचं बांधकाम असलेलं होतं, मात्र आता या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. जिल्हा परिषदेने तीर्थक्षेत्र विकास योजनेमध्ये याला क दर्जा दिला आहे. या मंदिरात सर्वधर्मीय भक्तिभावाने येतात. हिंदू मुस्लिम एकोप्याने या ठिकाणी राहतात. गणेशोत्सवात दोन्ही धर्मीय गणेशाची पूजा करतात. त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता या गावामध्ये पाहायला मिळते.
महाराष्ट्रातलं हे सगळ्यात पुरातन गणपती मंदिर आहे. झोपलेला गणपती महाराष्ट्रात कुठंच नाही, तो या ठिकाणी आहे. याची कीर्ती शाहू महाराजापर्यंत पोहोचल्यानंतर शाहू महाराजांनी या देवस्थानला इनाम जमीन म्हणून जमिनी दिल्या देवस्थानच्या स्वास्थ्याकरता आणि त्यानुसार या ठिकाणी त्याचा उदरनिर्वाह होतो, चांगल्यापैकी उत्सव होतात आणि सर्व धर्मियाचं हे श्रद्धास्थान राहिलेलं आहे आणि त्यांची मनोकामना पूर्ण करत आहे. वर्षातून एकदा यात्रा उत्सव होतो आणि गणेशोत्सवामध्ये दर दिवशी दोन अडीच हजार भाविक या ठिकाणी भेट देतात आणि फार मोठं श्रद्धास्थान या ठिकाणी आहे.